नमस्कार मित्रांनो, आज आपण साई रोड येथे डॉक्टर सुभाष सूर्यवंशी सर यांच्या हॉस्पिटलला आहोत. यांच्या माध्यमातून आपण प्राचार्य कामन्ना सर यांना एक 15 दिवसापूर्वी औषध दिलं होतं. तर कामन्ना सर आता आलेले आहेत आणि ते पुढील औषधी घेत आहेत. तर त्या अगोदर आपण जाणून घेऊया की त्यांना अगोदर काय त्रास होत होता आणि आता त्यांना त्याच्यामध्ये काय बदल जाणवत आहे. करा बोलायचं.
हां, मी डॉक्टर सुभाष सूर्यवंशी निसर्गोपचार करतो. गेली 2-3 वर्षापासून निसर्गोपचार करतो आणि माझ्याकडे थेरपी पण आहे. माझ्याकडे सर गुडघ्याची वाट्या असतात, त्या वाट्या चेंज करायचं, बदल करायचं ठरलं होतं सरांचं. पण माझ्या थेरपीमुळं त्यांच्या वाट्या चेंज करायच्या थांबल्या. त्यांना बसता येतं आहे, उठता येते, फिरता येते, सर्व करता येते, मांडी घालून देखील बसता येते. पण त्यामध्ये जे गुडघ्यामध्ये जे वेदना होत्या त्या वेदना कमी होत नव्हत्या. सरांना त्रास होत होता, कारण आता वय जवळजवळ सरांचं 75 वर्ष वय आहे. या अवस्थेमध्ये त्यांना फार जास्त चाललं, लांब चाललं किंवा जास्त वेळ बसलं तर गुडघ्यामध्ये पेन्स व्हायचा, म्हणजे त्रास व्हायचा उठता बसता. सरांना हे माझ्याकडे जे आयुर्वेदिक औषध समर्थ आर्थो हे एक प्रॉडक्ट्स आहे आणि डॉक्टर भारत राठोड यांच्या निर्मितीनं झालेलं आहे, त्यांच्या कंपनीनं प्रोडक्शन केलेलं आहे. त्या औषधाचा उपयोग मी माननीय प्राचार्य सर कामन्ना सर यांना विचारतो की तुम्ही हे औषध घेतल्यापासून तुम्हाला काय काय फरक पडला?
नमस्कार, मी retired principal, government polytechnic Latur. माझं नाव आहे गुरुनाथ रामचंद्र कामण्णा. मी आता जवळपास 17 वर्ष झाली रिटायर झालो आहे आणि गुडघ्याचे प्रॉब्लेम्स चालू आहेत. गेल्या 4-5 वर्षापासून मला त्रास आहे आणि अनेक डॉक्टरांनी मला सांगितलं की तुमचे नीज रिप्लेस करा. तर मी डॉक्टर सूर्यवंशी सरांकडे आलो, त्यांच्याकडे थेरपी घेतली, बरं वाटलं. परंतु गुडघ्यामध्ये जे दुखणं होतं, ठसका लागत ठणका लागत होता, तो मात्र काही कमी होत नव्हता. मग त्या डॉक्टरांनीच मला सजेस्ट केलं की एक आमच्याकडे औषध आहे, ते घ्या. गेल्या 15 दिवसापासून मी औषध घेतो आहे, सॉरी, एक महिन्यापासून औषध घेतो आहे आणि मला आता गुडघ्यामध्ये कुठलंही ठणका नाही.
एक महिना.
मला आता असं वाटतं आहे की बहुतेक रिप्लेस करायची गरज नाही. मी आणखी आता कंटिन्यू करणार आहे, डॉक्टर जोपर्यंत म्हणतील तोपर्यंत औषध कंटिन्यू करणार आहे आणि मला खात्री झाली आता नी रिप्लेसमेंट करायची गरज नाही. ते राहिलं सांगायचं.